भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू, आम्हा लेकरांची विठू माऊली. ए
महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री आणि धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री Pratap Sarnaik साहेब यांच्या अद्वितीय संकल्पनेतून साकार होत आहे मीरा भाईंदरच्या भूमीवर 51 फूट उंचीची विठ्ठलाची मूर्ती. दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता होणार श्रीमूर्तीचा लोकार्पण सोहळा. या भक्तिमय क्षणांचे साक्षीदार व्हा.
रूप तुझे.